श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठोऽध्याय. श्री गणेशाय नमः. धरुनी शशूचा हात, अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे स्वामी चरित्रामृत. स्वामी समर्थ वदविती, मी केवळ मतिमंद. केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद. स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्या वरप्रसादे करून, मुढा होई शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊन समर्था, वदवावे आपुल्या चरित्रा. श्रवणे श्रोत्याच्या चित्ता, ब्रह्मानंद प्राप्त हो. सुरत रुची घेऊनी सुमने, त्यासीच अर्पावी प्रीतीने. झाला ग्रंथ स्वामी कृपेने, त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामीप्रती, कृपा करुनी मजवरती बडोद्याप्रती चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसुनी. मल्हार वाचिया म्हणी, आम्ही विषयी भाव नसे. म्हणूनि तयांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकुनिया वाणी चोळप्पा खिन्न झाले मनी. त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला, तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला, ते न जाये सिद्धीसी. परी पाहावा यत्न करुनी, ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी, अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले, परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले, खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी, दांभिक साधना ते करी. तयांचे स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे. भक्तिविण हठयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बसविले. गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे, ते आपुल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊनिया बडोद्यासी, काय सांगावे राजयासी. आम्ही सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, हे नेणे तो मतिमंदी. म्हणून योजले कटयुक्ती, परी ते सिद्धीस न जाय. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी, मेण्यात घालूनी स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडबा गावाचा मार्ग धरिला, अर्धा मार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेण्यातून उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. जेव्हा उपाय खुंटत, टेकिले हात तात्यांनी. इत्या प्रकारे यत्न केले, परी तेतुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य वेचिले व्यर्थची. मग अपयशा ते घेऊनी बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचुनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वत्रासी विचारिती, कोण जातो स्वामींकडे.
तेवी मराठा उमराव नृप कार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रभूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार न सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहून समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध झाला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका यांच्या चरणी ऐसे त्रिवार मोठ्यानी. समर्थ क्रोध बोलले. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी. लटालट कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडुनी. साहेब विष प्रयोग केला मल्हारराव वरी आळा आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पाय बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती झाली. अघटित लीला दाखविली. ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी त्यांचा कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका अनादि सिद्धिका जगन्नायका. निशिदिनी शंकर सखा विष्णूचिया मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समाप्त. सदा भक्त परिस्रोत षष्ठोऽध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तोऽध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाची निर्गुणा जय जयाची सनातना जय जयाची अगरणा लोकपाल सर्वेशा. आपुल्या कृपे करून अल्प वर्णिले आपुले गुण. श्रोती द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणोनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयांसी श्रवण करीती दिवस निशी. शास्त्री हेरळीकरादिकांसी वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी. प्राकृत भाषणे वेदांतवारी करुनी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दडविले परमधर्मोपदेशका जिंकिले. कुमार्गवर्तिकायांसी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांसी आणावे अक्कलकोटी हेतु उपजला नृपापोटी. बहुत करुनी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत बुवा त्यात पारंगत. भाषणे श्रोत्यांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांतचर्चा ब्रह्मचारी करीत तेणे अंतरी. नृपती बहु सुखावे. अमृतानुभवग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात. कित्येक संस्कृत प्राकृत वेदांतग्रंथ होते जे. त्यांचे करुनी विवरण संतोषित केले सर्वजन. जया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत स्तुती करीती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतेसे. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार. ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती.
श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तया वेळी. पाहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहून ऐसे विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथुनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसलाहो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करिता त्यांची भक्ती. परी हा ब्रह्म तुम्हाप्रती पडला असे सत्येची. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मानी स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारुनी ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारसी दोघे जण तेही निद्रेसी झाले. निद्रा लागली बुवांसी लोटली काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसी. आपल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहून ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडे पडली वैखरे शब्द एक ना बोलवे. जवळी होते ते पारशी जागृत आली तयांसी. त्यांनी धरोनी बुवांसी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधड उडू लागले धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणूनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयास सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्न कैक पडले. असो दुसऱ्या दिवशी बुवा आपले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नांची खदाखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्ने देखुनी वृश्चिकांसी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपदी जाणसी कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवांप्रती पटली खूण धरिले तात्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. त्या समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला पळुनी ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामीचरित्र महासागर त्यातून मुक्ते निवडुनी सुंदर. त्याचा करोनिया हार अर्पी शंकर विष्णुकवी. इति श्री स्वामी चरित्र महासागर नाना प्राकृत कथा संपत. सदा परितोत भाविक भक्त. सप्तमोऽध्याय गोड व्हावा. श्रीमस्तु. शुभं भवति.